प्रभाव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्वाचं असतं. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्याचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलंच. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. माणूस स्वतःच्या चुकीसाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्याच्या चुकासाठी न्यायाधीश बनतो. तीच व्यक्ती आपली असते जी कुणा दुसऱ्यासाठी आपल्याला दुर्लक्ष नाही करत. नात्याला जवळीक होऊन बघितलं तर मुळात ते नातं नसतं, पण मनाच्या एक एक धाग्यांनी ते गुंतलेलं असतं. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळतं. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. देणाराही परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे शिक्षण. आयुष्यातील सर्वात कठीण क्षण तो असतो जेव्हा आपलं माणूस आपलं मन दुखून विचारतो काय झालं, आणि तुम्हालाही हसत हसत सांगावे लागते की काही नाही, डोळ्यात काहीतरी गेलं आहे. वाईट वेळ असताना साथ सोडलेल्या लोकांचे नेहमी आभार माना, कारण त्यांना विश्वास होता तुम्ही एकटे लढू शकता. जेवढ्या अवघड गोष्टी कराल तेवढे आयुष्य सोपे होत जाईल. ज्याला जितकं समजतं तितकंच ज्ञान द्या, कारण भांड भरल्यानंतर नळ बंद केला नाही तर पाणी वाया जातं. चांगले बना, पण कुणाला सिद्ध करत बसू नका. दुसऱ्यांकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद घेता येत नाही. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केलं की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. सगळं काही हवं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड करावीच लागते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडे लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. ज्यांच्या नजरेत आम्ही खटकतो त्यांनी खुशाल नेत्रदान करावे. असफलतेच्या भीतीपेक्षा अकार्यक्षमतेची भीती जास्त असायला हवी. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.